दिनांक 13 जुलै 2025 रोजी मुंबई येथील Nalasopara मध्ये Mhasla तालुक्यातील रहिवाशांकरिता एक विशेष शिबिरचं नियोजन करण्यात आलेलं आहे. ही शिबिर खूप महत्त्वाची आहे, कारण की agri Stack कार्डची नोंदणी करण्यात येणार आहे. Agri Stack कार्ड जे प्रधानमंत्री PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेत आहेत, नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत, त्यांच्यासाठी हे कार्ड बनवणे अनिवार्य करण्यात आलेलं आहे. जर का आपण कार्ड केले नाही तर आपली योजना बंद करण्यात येईल. त्याचप्रमाणे PM किसान सन्मान निधी योजना जर जुने काही अर्ज बाकी आहेत किंवा नवीन करायचं आहे तर त्यासंबंधीची सुविधा दिली जाणार आहे. त्याचप्रमाणे रेशन कार्ड KYC गेल्या काही वेळेपासून, काही महिन्यांपासून रेशन कार्ड KYC करण्यात सांगितण्यात आलं होतं, परंतु तरीही बऱ्याच जणांनी रेशन कार्ड KYC केलेली नाही आहे. जर का आपण रेशन कार्ड KYC केली नाही तर आपली रेशन धान्य मिळणं बंद होणार आहे. त्याचप्रमाणे जात पडताळणी 12वीमध्ये असलेल्या आणि 12वी उत्तीर्ण झालेल्या मुलांसाठी पुढील उच्च शिक्षणासाठी त्यांना जात पडताळणी लागणार आहे. त्यासाठी ती प्रोसेससुद्धा या शिबिरमध्ये केली जाणार आहे. त्याचप्रमाणे पेन्शनार्थी म्हणजे जुने pension, संजय गांधी, इंदिरा गांधी हे जे अशा ज्या शासकीय pension योजना आहेत त्याच्यामध्ये जे व्यक्तीची योजना बंद झालेली आहे किंवा ज्यांना नवीन चालू करायची आहे तर त्यांचीसुद्धा सुविधा इथे केली जाणार आहे. ज्यांची योजना बंद आहे pension, त्यांचं KYC, त्यांचं आधार मॅपिंग, त्यांचं आधार सीडिंग ही सुविधा इथे केली जाणार आहे. त्याचप्रमाणे रेशन कार्ड संबंधित इतर कामेसुद्धा आपल्या या शिबिरमध्ये केली जाणार आहेत, जसे की नाव समाविष्ट करणे, नाव काढणे, नावे ऑनलाईन करणे, धान्य मिळत नसेल तर ते ऑनलाईन करणे, दुय्यम करणे, रेशन कार्ड फाटलेले आहे त्यासंबंधितचं. त्याचप्रमाणे विविध दाखले, जातीचा दाखला, सेंट्रल जातीचा दाखला, डोमिसाईल दाखला, नॉन क्रिमिनल दाखला, सेंट्रल नॉन क्रिमिनल दाखला, उत्पन्नाचा दाखला, अशा प्रकारचे दाखल्यांची सुद्धा सुविधा इथे दिल्या जाणार आहेत. महत्त्वाचे सातबारा उतारा, वारस नोंद संबंधित सुद्धा इथे माहिती दिली जाणार आहे. डिजिटल सातबारे काढून दिले जाणार आहेत, जुने फेरफारचे अर्ज स्वीकारले जाणार आहेत. त्याचप्रमाणे अनेक सातबारा संबंधित इतर कामांची सुद्धा केली जाणार आहेत, माहिती दिली जाणार आहे. त्याचप्रमाणे Saptarangi द्वारे कोणतेही जुने काम बाकी असेल तर त्याची पाठपुरावा करण्यासाठी सुद्धा आपण या शिबिरच्या दरम्यान येऊ शकता. सदर शिबिर ही Mhasla तालुक्यातील सर्व गावांतील मुंबई रहिवाशांकरिता आहे, म्हणजे एकंदरीत तालुक्यातील 84 गावांच्या नागरिकांकरिता ही शिबिर आहे. तरी आपण या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचप्रमाणे शिबिर संबंधित सविस्तर व्हिडिओसुद्धा लवकरच टाकण्यात येणार आहे, ते सुद्धा आपण ऐकावं, जेणेकरून का कोणत्या गोष्टीसाठी काय लागणार आहे, कशा प्रकारची काय गोष्ट आहे हे आपल्याला त्या व्हिडिओच्या सविस्तर व्हिडिओमध्ये माहिती पडेल. अशाच प्रकारे शासकीय कामांची माहिती आपल्याला रेग्युलर मिळत राहील, त्याचप्रमाणे कामं करून मिळतील, किमान माहिती मिळत राहील. आपण अजून म्हणतो की शासकीय कामं पोहोचत नाही, काही कोणी कामाला सांगत नाही, तर या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला शासकीय कामं सांगण्यात सुद्धा येणार आहेत आणि करण्यात सुद्धा येणार आहेत. त्यामुळे आपल्या ह्या चॅनलला आपण सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बेल आयकनसुद्धा प्रेस करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या माहितीला शेअर करा आणि प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये हे सबस्क्राईब असावं, जेणेकरून आपल्याला रेग्युलर अपडेट्स हे मिळत राहतील. धन्यवाद.